नमस्कार मित्रांनो, possitive Vibes Rasika borse या चॅनलवरती आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण जाणून घेणार आहोत की दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्या ह्याचं महत्त्व. दीपपूजन म्हणजे काय? दीप म्हणजेच दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांचीच पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे हे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्याच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते. आपल्या वास्तूमध्ये पूर्णतः समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा तयार होते. श्रावण महिना जसा येणार असतो, श्रावण महिना सुरू होणार म्हणून दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. तसंच या दिवसाला पितृतर्पण असं सुद्धा म्हटलं जातं. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस मानला गेला आहे. या दिवशी पितरांची पूजा तर केली जातेच, तसंच त्यांना नैवेद्यसुद्धा अर्पण केले जातात. त्यामुळे घरात जर पितृदोष असेल, घरामध्ये तुम्हाला काही पितृदोष असल्याचे जाणवत असेल तर घरातील हा पितृदोष नाहीसा होतो. जे जेव्हा आपण हे दीपपूजन करतो, काही नैवेद्य दाखवतो, तर आपल्याला पितरांचे आशीर्वादसुद्धा प्राप्त होतात. तसंच बऱ्याच ठिकाणी ही सुद्धा मान्यता आहे की देवी लक्ष्मी आणि दुर्गा माता तर ह्यांचीसुद्धा या दिवशी पूजा केली जाते, उपासना केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी माता लक्ष्मी आणि दुर्गादेवी यांची पूजा केली जाते. त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण हे दिवे लावून त्यांची पूजन करतो. मित्रांनो, आता ह्याच दिवसाची एक कथा मी तुम्हाला इथे सांगणार आहे, दीप अमावस्येची कथा. ही कथा जर आपण पूर्ण मनापासून श्रद्धेने श्रवण करतो तर आपल्याला अनेक आशीर्वाद प्राप्त होतात, आपल्या घरातील पितृदोषसुद्धा नाहीसे होतात आणि त्याचप्रमाणे आपल्या मुलाबाळांना सुखसमृद्धीचं धन ऐश्वर आरोग्य छान प्रकारे प्राप्त होते. तर चला श्रवण करूया दीप अमावस्येची कथा. पूर्वी एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती आणि ती दररोज देवपूजा करीत असे. नित्य नियमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस राणीने गुपचूप अन्न ग्रहण केले आणि त्याची राणीला विचारणा केली असता राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप तिने राणीने उंदरांवरती टाकला. उंदरांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवायचे ठरवले. उंदरांनी राणीची जी चोळी होती ती रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवरती आरोप केले आणि राणीला हकलवून लावले.
पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत होता. रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय काय गोड नैवेद्य भेटला याची विचारपूस करत होते. घरात कशी पूजा झाली याबद्दल एकमेकांना सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य नाही मिळाला, माझी पूजाच झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप झाला आणि तिला राज्यातून बाहेर काढून टाकले. त्यांचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावास्येचा. राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकरणाची तपासणी केली. राणी निर्दोष आढळल्यावर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात परत आणले. राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला. राणीला दिवा पावला. अशी आहे ही दीप अमावस्येची कहाणी. किती सुंदर कथा आहे बघा की दीप अमावस्येला कशा प्रकारे हे पूजन होते, कशी ही कथा आहे. ह्याचं श्रवण केल्यामुळे आपल्याला सुद्धा अनेक आशीर्वाद प्राप्त होतात आणि माता लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती सदैव राहते. त्यामुळे आपल्या घरामध्ये जितके दिवे असतील तर ते दिवे स्वच्छ धुवून पुसून त्यांचं छान पूजन करावे आणि परमेश्वराजवळ प्रार्थना करावी की जसा हा दिवा उजळत आहे त्याप्रमाणे तुझी माझ्या माझ्यावर, माझ्या कुटुंबावरती, माझ्या वास्तूवरती पूर्णतः आशीर्वादरूपी दृष्टी राहू दे आणि माझ्या मुलाबाळांनासुद्धा सुख समृद्धीचं आयुष्य राहू दे, माझे सौभाग्यसुद्धा अखंड राहू दे, अशी छान प्रार्थना करून आपण दीम दीप अमावास्येचं पूजन करावे. कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. नेहमीप्रमाणेच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच आजचा हा व्हिडिओ तुमच्या उपयोगी पडणार आहे अशी मी आशा बाळगते. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा आपण परत भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, thank you so much.